नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashree recipeमध्ये. तर आज मी तुम्हाला झटपट बनणारं व तोंडाची चव वाढवणारं कोबीचं सलाड कसं करायचं याची साधी सोपी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. यामुळे तुमच्या तोंडाची चव तर वाढणारच आहे, पण तुम्ही आवडीने 2 चपात्या एक्स्ट्राच खाताल. तर चला तर मग रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. इथे साहित्यामध्ये मी कोबी असा उभा पातळ असा चिरून घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते कट करू शकता. एक कांदा, टोमॅटो, कोथिंबीर व थोडीशी तिखट मिरची आहे. तुम्हाला तिखट मिरची नसेल वापरायची तर तुम्ही फक्त कलरसाठी ही हिरवी मिरची वापरू शकता. त्यानंतर सर्व एका भांड्यामध्ये आता आपण सर्व मिश्रण काढून घेणार आहोत. काढून घेतल्यानंतर ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथं कोथिंबीर राहिली होती तर ते मी वरून टाकलेले आहे व थोडंसं चाट मसाला इथे टाकलेला आहे. चाट मसाल्यामुळे चटपटीत असं लागतं, त्यामुळे इथे कलरची लाल मिरची पावडर टाकलेली आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला जर लगेच खायचं नसेल तर तुम्ही मीठ सर्वात लास्ट जेव्हा खायचं आहे त्यावेळेस टाकलं तरीही चालू शकतं. छान असं मिक्स करून घ्यायचं. तयार झालं आपलं तोंडी लावण्यासाठी व तोंडाची चव वाढवणारं हे चटपटीत असं कोबीचं सलाड खाण्यासाठी खूप छान असं लागतं. नक्की खा आवडीने. तुम्हाला जर यामध्ये दही टाकायचं असेल तर दहीही टाकू शकता. खूप छान असं लागतं. रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर पहा किती भारी असं झालेलं आहे. चला तर मग भेटूया छान अशा आपल्या एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.